एक वाटी रवा आणि पाऊण वाटी दही मिळून आज आपण असा एक पदार्थ बनवूया की जो मुलांना खूप खूप असा आवडेल. खूपच चवीला चविष्ट हा पदार्थ बनणार आहे आणि मुलं तुम्हाला हट्ट करून हा पदार्थ मागणार आहे. नमस्कार, मी प्रीती, Priti khandar रेसिपीजमध्ये तुमचं खूप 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 स्वागत. हा पदार्थ बनवण्यासाठी बघा एक कप इथे मी दही घेतलेला आहे. एक कप दही घेतल्यानंतर आपल्याला याच्यात त्याच्यापेक्षा लहान कपाने एक कप एवढं तेल याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तेल घातल्यानंतर इथे एक आपल्याला चम्मच घ्यायचा आहे आणि चमच्याने हे जे मिश्रण आहे ते छान असं मिक्स करायचं आहे. दही व तेल इथे वेगळं दिसलं नाही पाहिजे, तर एकजीव असं झालं पाहिजे याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर इथे बघा मी चमच्याने अशा प्रकारे याला सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता दही व तेल एकजीव असं इथे झालेलं आहे. दही व तेल एकजीव झाल्यानंतर इथे आपल्याला एक मोठी वाटी एवढी साखर घ्यायची आहे. तर इथे मी पिठी साखर करून घेतलेली आहे. आपल्याला इथे पिठी साखरच वापरायची आहे. आता ही साखर टाकल्यानंतर आपल्याला हे सुद्धा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला चमच्याने तिथपर्यंत मिक्स करायचं आहे जिथपर्यंत ही जी साखर आहे ही या दही व तेलामध्ये एकजीव अशी होत नाही तोपर्यंत त्याला एकसारखं असं फेटायचं आहे. तर तुम्ही बघू शकता. आता बघा तुम्ही जर इथपर्यंत व्हिडिओ पाहत आला असाल आणि व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तरी देखील जर लाईक केलं नसेल तर एक लाईक करा, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक खूप असं महत्त्वाचं असतं. तसंच जर सबस्क्राईब केलं नसेल तर एक सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. आणि जर तुम्ही आधी चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर तुमचे खूप खूप असे धन्यवाद आणि एक कमेंट करायला सुद्धा विसरू नका. तर इथे बघू शकता या प्रकारे इथे सगळं जे साहित्य आहे ते छान असं मिक्स झालेलं आहे. आता इथे मी एक ऑरेंज कलर घेत आहे. ऑरेंज कलर आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि ऑरेंज कलरसुद्धा छान असा मिक्स करायचा आहे. आता हे सुद्धा इथे छान असं मिक्स झालेलं आहे. आता या स्टेजवर आपल्याला इथे एक वाटी एवढा रवा याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर बघू शकता या एका मोठ्या कपाने एक वाटी एवढा रवा याच्यामध्ये घातलेला आहे. रवा याच्यामध्ये घातल्यानंतर आपल्याला हा जो रवा आहे तो सुद्धा छान असा याच्यामध्ये मिक्स करायचा आहे. ज्याप्रमाणे अगदी व्हिडिओमध्ये मी दाखवत आहे त्याप्रमाणेच आपल्याला हे करायचं आहे. आजचा हा जो पदार्थ आहे तो मुलांना खूप खूप असा आवडणार आहे, म्हणून नक्की एकदा तुम्ही तुमच्याकडे बनवा. आता इथे ज्या कपाने आपण एक कप रवा घेतलेला आहे त्याच कपाने एक कप दूध घ्यायचं आहे आणि जे आपण दूध घेतलेलं आहे ते दूधसुद्धा आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे आणि अशा प्रकारे बघा फेटायचं आहे, जेणेकरून हे जे सगळं साहित्य आहे ते एकजीव असं इथे होईल. तर इथे मला दूध थोडं कमी वाटत आहे म्हणून मी आणखी इथे थोडं दूध घेऊन घेणार आहे आणि याच्यामध्ये टाकून ते सुद्धा छान असं मिक्स करून घेणार आहे. खूपच चवीला चविष्ट असा पदार्थ बनणार आहे, म्हणून व्हिडिओ पूर्ण पहा. दूध आपण मिक्स केल्यानंतर आता हे जे सारण आहे ते 10 मिनिटांसाठी आपल्याला साईडने छान असं मुरण्यासाठी ठेवायचं आहे. इथे मी पूर्णतः 10 मिनिटं हे सारण छान असं मुरू दिलेलं आहे आणि इथे आपलं जे सारण आहे ते छान असं मुरलेलं आहे. आता आपण हे जे मुरलेलं सारण आहे याचासुद्धा केक बनवू शकतो, पण मी काय करणार आहे, हे जे सारण आहे ते मिक्सरला छान असं फिरवून घेणार आहे, जेणेकरून हे जे सारण आहे ते मिक्सरला फिरवल्या कारणाने एकजीव होईल व जो रवा आहे तो सुद्धा छान असा बारीक होईल, म्हणून मी इथे मिक्सरला हे फिरवून घेणार आहे. आणि तुम्ही बघू शकता मी इथं मिक्सरलाही फिरून घेतलेला आहे आणि मिक्सरला फिरवल्या कारणाने काय झालं तर जो रवा होता तो रवासुद्धा छान असा बारीक झालेला आहे आणि आपलं एकजीव असं इथे बॅटर तयार झालेलं आहे आणि असंच बॅटर आपल्याला केकसाठी इथे हवं आहे. आता एका भांड्यामध्ये आपल्याला हे जे बॅटर आहे ते पूर्णतः अशा प्रकारे बघा काढून घ्यायचं आहे आणि तुम्ही इथे बॅटर बघू शकता, मस्त असं इथे बॅटर तयार झालेलं आहे. एकीकडे गॅसवर मी एक भांडं गरम करायला ठेवलेलं आहे आणि तोपर्यंत आपण केकसाठी एक भांडं घेऊन घेऊया. तर इथे बघू शकता अशा प्रकारचा जो डब्बा असतो स्टीलचा तो सुद्धा आपण इथे वापरू शकतो. त्याच्यामध्ये थोडं तेल घ्यायचं आहे, तेल पूर्ण भांड्याला लावून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर थोडी कणिक घ्यायची आहे किंवा थोडा मैदा घ्यायचा आहे आणि याच्या बुडाशी असा पातळ अशी लेअर याची करायची आहे. आता आपल्या घरी आपण घरच्या घरी केक बनवत आहोत म्हणून आपण इथे स्टीलचा डबा वापरत आहे. तुमच्याकडे असल्यास तुम्ही इथे केक टिनसुद्धा वापरू शकता. आणि अशा प्रकारे कणिक टाकल्यानंतर आता एक वेळा अशा प्रकारे टप करायची म्हणजे भोवतालून हे कणिक लागल्या जाईल. आता जे बॅटर आहे ते बॅटर घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला पाऊण एवढी पुडी इनोचं घालायचं आहे. पूर्ण पॉकेट आपल्याला घालायचं नाही तर पाऊणच पॉकेट इथं घालायचं आहे. त्याच्यानंतर थोडंसं आपल्याला दूध याच्यावर टाकायचं आहे आणि दूध टाकल्यानंतर छान असा इनो हा ॲक्टिवेट होतो आणि आपला जो केक आहे तो खूप छान असा फुलतो. दूध टाकल्यानंतर आता लगेच आपल्याला चम्मच घ्यायचा आहे, चमच्याने हा जो इनो आहे तो पूर्ण अशा प्रकारे बघा मिक्स करून घ्यायचा आहे. मिक्स करायचा आहे आणि लगेच या डब्यामध्ये घालायचा आहे. इथे आपल्याला बिलकुलच वेळ करायचा नाही, तेव्हाच आपला जो केक आहे तो छान असा फुलला जाईल. इथे मी हे बॅटर या डब्यामध्ये अशा प्रकारे बघा घालून घेत आहे. डब्यामध्ये बॅटर घातल्यानंतर आता आपल्याला गॅसकडे वळायचं आहे आणि गॅसकडे मी गरम करायला एक भांडं ठेवलेलं आहे. त्या भांड्यामध्ये आपल्याला एक स्टँड ठेवायचा आहे आणि 5 मिनटं छान असं गरम होऊ द्यायचं आहे. तर इकडे पूर्णतः 5 मिनटं झालेली आहे आणि आपलं जे भांडं आहे ते छान असं गरम झालेलं आहे. भांडंसुद्धा गरम आहे आणि एकीकडे आपलं सारणसुद्धा छान असं आपल्या डब्यात तयार आहे. आता हा जो केकचा डबा आहे तो आपल्याला आतमध्ये ठेवायचा आहे आणि वर एक झाकण ठेवून त्याच्यावर भारी असं वजन ठेवून आपल्याला हे जे केक आहे किंवा हा जो केक आहे तो 15 मिनटं मोठ्या गॅसवर आपल्याला होऊ द्यायचा आहे. मधात कुठेच आपल्याला याचा पावर कमी करायचा नाही. तर इथे बघू शकता 15 मिनटं पूर्ण झालेले आहे आणि आपला जो केक आहे तो छान असा शिजलेला आहे. तर मी बघा चाकू टाकून पाहत आहे तर कुठेच चाकूला असा ओलावा ढेकून येत नाही, म्हणजेच आपला केक इथे तयार आहे. आता हा जो केक आहे तो 10 मिनिटासाठी बाहेर काढून थंड करायला ठेवूया. तर इथे मी 10 मिनिटे थंड करण्यासाठी ठेवला होता आणि केक बघू शकता मस्त असा झालेला आहे. आता हा केक जो आहे तो डायरेक्ट मी असं तुम्हाला दाखवते बघा, असा छान इथे केक निघालेला आहे. खूपच चवीला चविष्ट आणि सर्वांना आवडेल असा हा केक इथे तयार झालेला आहे. मस्त असा केक इथे तयार आहे. खूपच असा स्पंजी झालेला आहे आणि लहानांनाच नाही तर मोठ्यांनासुद्धा खूप आवडेल असा इथे केक म्हणून तयार झालेला आहे. एक पीस तुम्हाला कापून दाखवते आणि याचा स्पंजसुद्धा तुम्हाला दाखवते. खूपच भन्नाट अशी ही रेसिपी आहे, नक्की एकदा ट्राय करा. आजचा व्हिडिओ किंवा आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवायला विसरू नका.
व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. अशीच नवनवीन व्हिडिओ व नवनवीन रेसिपी तुमच्यासाठी मी नक्की घेऊन येणार. धन्यवाद.